तर नमस्कार बघा सगळ्यांना. आता आम्ही तिघीजण बसलो गोळा मिळाना कशासाठी तर एक व्हिडिओ काढायचा आहे, प्रँक कॉल. रुपाताईला फोन लावायला लागले मी आईच्या मोबाईलवरनं. आईचा नंबर नाही ना त्यांच्याकडं, म्हणून म्हणलं आता नवीन नंबर आला आहे तर फोन करूया आणि त्यांना गंडूया काय तर काय तर म्हणून होय. तर चला लावूया आपण फोन, बघू आता रुपाताई काय काय रिप्लाय रिप्लाय देते ते.
भ्या घाल गे, भ्या घाल की तिला असं काहीतरी असं.
भ्यान आहे, फॅन बोलते म्हणून करून.
हां, फॅन बोलते म्हणायचं.
तर मी फोन लावते बघा. त्यांना काय माहीत पण नाही फोन ही लावणार आहे वगैरे. कुठ केलं,
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त.
चुकून कट झाला वाटतं, उचलायच्या ठिकाणी कट केला वाटतं.
करा त्याला.
व्यस्त आहे म्हणायला लागले. तर बघू आपण फोनच्या वाटीत एका फोन कट करते त्या. लागला. हॅलो,
हा.
नमस्कार ताई.
हा, बोला की.
मला गणेश शिंदेच्या बहिणीलाच फोन लावायचा होता, त्यांनाच लागलाय का?
हा हा.
काही नाही ताई, तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवता.
माहिती आहे. मामी. हॅलो.
हॅलो.
हा, बोला की.
अहो आम्ही म्हण
आवाज नाही, आवाज रेंज मध्ये या.
मला काय बोल काय बोलावं सुचना मला, आवाजच वेगळा निघाला माझ्या तोंड.
हॅलो. हॅलो.
हॅलो.
हा, बोला.
अहो तुम्हाला ऐकू नाही का?
हा, येत येत आता.
काय होतोय
काय बोलायला लागली?
बोला की, काय म्हणायचंय तुम्हाला नेमकं?
झालं, तू बोला तू बोला. मला काय आवाज आवाजच दुसरा निघाला, तू बोल.
हॅलो.
मी काय
ते काय करत
हॅलो.
फोन लावून चुकून.
हॅलो. कुठं गायबच होते ते, कोणाच्या आवाजच कट होतो यायचा.
असा प्रँक असतोय का? बोलते काय करते?
हॅलो.
हां हॅलो ताई.
हा बोला की.
अहो आम्ही कवापासून
येताय का आमच्यात इडली सांबार केलंय खायला. हॅलो.
बोलत राहते ना कवा.
हां हॅलो हां हॅलो.
हॅलो. म्हणलं येताय का आमच्यात इडली सांबार केलंय खायला.
तुम्ही अन्न लोक वे.
हा.
हॅलो, कोण बोलताय? हा, अगं मस्ती करायला आला काय?
त्यांना प्रँक कॉलच कळत नाही करायला. काय बोलायचं असतं मग कसं बोलते असं कळत नाही. येडा पाठवलं प्रँक कॉल करायला निघाली ती.
म्हणलं इडली सांबार केला, येताय का खायला?
हॅलो.
आम्ही आवाज ओळखला होता लगेच.
काय द्यावा जा बाबा, मला दुसरा आवाजच काढता येईना.
काय अगं,
अहो मी दुसरा आवाज दुसरा आवाज काढण्याचा प्रयत्न करते पण मला निघच ना, दुसरा आवाजच निघना.
आयला बरं घेतला.
तू ही म्हणली, तनी
मला म्हणलं इडली
तन
म्हणली, तनु म्हणली मामी आहे त्या.
सांबार येताय का म्हणलं, मी लय हसले म्हणलं हे.
हा तनुनी लगेच ओळखलं, मामी येत्या म्हणल्या.
आवाज आता वर पाहिजे नाव पडतंय काय तर ग.
हा
बघू.
नाव आईचा आईचा नंबर आहे व
मग काय ओळख कुणाचं?
आईचा.
होय, त्या मोहळा काय लिहिलेलं पडलंय लगेच.
हं.
मग
काय करते?
काय सु काय नाही, काय सुचना म्हणलं, काय बोलावं, मला बोलायचं होतं पण काय कळत नाही. ह्यांनी लागलं वरडायला.
बाया काय तर म्हणलं की मधनं.
हा असलं प्रँक कॉल असते काय म्हणलं.
आणि चांगलं बोलत नाही ना तो वेगळं जरा.
हे नंबर ओळखीचा आहे का?
बोलत असते पटापटा, आम्ही तुमच्या गावात आलोय, तुम्हाला भेटायला, अमुक करायचं तमुक करायचं, तुमच्या
हा, कुठल्या हॉटेलवर
अहो
कार्यक्रमाला नंबर
जाव?
पण आवाजच माझाच यायला लागला मला हो.
घेतला, हे झालं ते. अगं काय काय असणार तसं बोलायचं असते का?
आवाजच येईना तर.
आणि दुसरं बोलायचं येडे काहीतरी चांगलं व्यवस्थित आवाज काढायचा नसतो का?
तुमच्या गावात आलोय मला तुम्हाला भेटायचं, तुम्हाला गिफ्ट घेऊन आलोय, काय करत भेटायचं तसलं बोलत राहिले.
हा,
हॅलो काय करते असलं प्रेम करत असते ते काय.
काय यार?
आम्ही तुमचा केला स्वयंपाक मला लागला आम्ही पहिला आवाज ओळखला लगेच.
कुठल्या हॉटेलवर जेवायला गेलता म्हणायचं. हॉटेलवर जेवायला गेला बघितलं का? कुठल्या हॉटेलवर जेवायला गेलती?
ना ए, लय डेंजर मास तळलेलं
हा,
काय
कुठं काय.
काय ग मासं होय,
हवा करते ते दिसते दोघं नवरा बायको.
हं.
शिवानी ते काय केक त्या दिवशी आणलं होतं ग.
अगं अगं हॉटेलवर गेलते जेवायला.
ए दोघ जण तुम्ही दोघ जण गेलता, आम्ही बघितला व्हिडिओ.
हा. कुठं ग? हा हा हा, होय होय होय, ते सायकल घेऊन येताना थांबलो होतो हॉटेलला.
अगं, कुठं गो म्हणती बघो हो हो.
हा
नव्याण्णव रुपयाला होतं त्यांना म्हणलं अहो चला की म्हणलं मासं तर खाऊया, सारखं खाताय तुम्ही बाहेर जाऊन.
घरी बड्डेला जाऊ ना परत हॉटेलमध्ये.
नाही, आधीच खाल्लं सायकल आणायला गेल्यावर.
होय. बघ बाय.
सायकल आणायला गेल्यावर येताना खाल्लं होतं आणि दोघांनी खाल्लं, आम्हाला नेलंच नाही. नेऊन तुम्हाला पण नेऊया आता गाड्या दिवस झाले न्यावं.
हं. बर बर चालतंय आता. अं, माझा व्हिडिओ कॉल चालू होता, म्हणजे फोन चालू, काय व्हिडिओ चालू होता.
हा ग. टाकला व्हिडिओ.
हे कोणी तुम्हाला फसवायचा.
कशाचं काय?
होय.
हा.
मग झाले का, फसले का आता?
काय मीच फसले, मलाच बोलायला सुचना काय बोलाव.
कधी आले ते आई?
काल आली.
म्हणायला पाहिजे होतं तुमच्या दारात आलोय आम्ही, तुम्ही
होय.
हम्म.
कुठं आहे हो?
बरं आहे का?
हा.
या लागली म्हणा.
हा हा. अगं, इथं चल की डब्यात. बरं बघ, उगं डोकं खाऊ.